नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाणी दावा दाखल केल्यानंतर किंवा दिवाणी दावा मंजूर झाल्यानंतर जर त्यामध्ये घर मिळकत असेल आणि शेत मिळकत असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्या दाव्याची दरखास्त किंवा त्याची अंमलबजावणी ही कशा पद्धतीने होते किंवा ती अंमलबजावणी करत असताना जे काही कायदेशीर अडथळे निर्माण होतात तर ते कशा पद्धतीने येऊ शकतात आणि ते अडथळे दूर करण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या कायदेशीर तरतुदींचा आधार हा घ्यावा लागतो या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती कायद्यातील महत्त्वाच्या जजमेंट संदर्भात शासन निर्णय आणि परिपत्रक, महसूल संदर्भातले निर्णय या बाबतीत उपयुक्त अशी माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेत असतो. परंतु आपल्या सबस्क्रायबर मित्रांनी एक प्रश्न असा विचारला की सर, आम्हाला दिवाणी दाव्याची अंमलबजावणी ही कशा स्वरूपात होते त्या संदर्भात जर व्हिडिओ बनवला तर बऱ्याच लोकांना त्याचा फायदा होईल, म्हणून हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. मित्रांनो, वादी आणि प्रतिवादी हे दोन पक्षकार दिवाणी दाव्यामध्ये असतात. वादी ज्यावेळेस दावा दाखल करतो त्यावेळेस त्या दाव्यामध्ये जर तो वाटणीचा दावा असेल तर वाटणीच्या दाव्यामध्ये जर त्याला वाटणी मिळत नसेल तर तो वाटणीचा दावा दाखल करतो आणि वाटणीच्या दाव्यामध्ये जर त्याला घर मिळकतीची मागणी करायची असेल किंवा वाटणी मागायची असेल किंवा शेत मिळकतीची मागणी मागायची असेल किंवा काही दाव्यांमध्ये घर मिळकत आणि शेत मिळकत या दोन्ही मिळकतींची वाटणी मागता येते, तर अशा वेळेस तो दिवाणी दाव्याचा निकाल लागल्यानंतर जर त्यासाठी विहित मुदतीत संबंधित व्यक्तीने अपील दाखल केलं नाही तर त्यानंतर त्या वादीला दरखास्त करण्याचा अधिकार प्राप्त होतो. परंतु ज्यावेळेस दावा हा डिक्री होतो, म्हणजे डिक्री होणं म्हणजे काय की वादीच्या बाजूने ज्यावेळेस निकाल लागतो त्यावेळेस कोर्टाला ती प्रॉपर्टीचं वाटणी करून घेण्यासाठी दिवाणी प्रक्रिया संहिता याच्यातील कलम 54 नुसार प्रिसेप्ट हे संबंधित कलेक्टर म्हणजे जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवावं लागतं आणि ते पाठवल्यानंतर त्याच्यामध्ये जर ती मिळकत ही शेत मिळकत असेल तर कलेक्टर ते प्रेसेप्ट हे संबंधित तहसीलदार यांच्याकडे पाठवतात आणि तहसीलदार यांच्याकडे पाठवल्यानंतर त्या मिळकतीचे जे काही हिस्से ठरलेले असतात, चतुर्सीमा ठरलेले असतात, त्याप्रमाणे जागेवर जाऊन ताबा देण्याचा काम हे संबंधित तहसीलदार यांचं असतं. परंतु असं करताना ज्यावेळेस वादीला असं वाटत असेल की ताबा घेताना प्रतिवादी किंवा त्याच्याशी संबंधित व्यक्ती किंवा त्याचे कायदेशीर वारस हे जर हरकत अडथळा करू शकतील किंवा काही अनुचित प्रकार घडू शकतो असं जर वादीला वाटत असेल तर त्यावेळेस वादी हा संबंधित न्यायालयाकडे संरक्षणाचा अर्ज संरक्षण मिळण्यासाठी देखील म्हणजे पोलीस प्रोटेक्शन मिळण्यासाठी देखील एक अर्ज देऊ शकतो. आणि त्या अर्जामध्ये असं सांगावं लागेल की ताबा घेत असताना काहीतरी अनुचित प्रकार हा घडू शकतो, तो प्रकार हा घडू नये म्हणून आम्हाला प्रोटेक्शन देण्यात यावं. तर अशा वेळेस वादीला त्या संबंधित न्यायालयाने जर अर्ज हा मंजूर केला असेल तर तो अर्ज हा आयुक्त यांच्याकडे पाठवावा लागतो, पोलीस आयुक्त, आणि ते आयुक्त हे संबंधित पोलीस स्टेशनला त्या संदर्भातले आदेश देतात. त्या ठिकाणी मात्र तुम्हाला पोलीस भत्ता देखील हा भरावा लागतो आणि पोलीस भत्ता भरल्यानंतर ज्या दिवशीची वेळ ठरेल त्या दिवशी तुम्हाला त्या शेतमिळकतीचा ताबा हा दिला जातो. त्याचबरोबर जर वाटणीची मिळकत म्हणजे वाद मिळकत ही जर घर मिळकत असेल किंवा प्रॉपर्टी कार्डची मिळकत असेल तर अशा वेळेस ती प्रॉपर्टी ही पार्टीएबल आहे का, म्हणजे त्या मिळकतीचं विभागणी होऊ शकते का, वाटणी होऊ शकते का. म्हणजे एकच घर असेल आणि त्यामध्ये जर दोन भावांना हिस्सा द्यायचा असेल तर त्या प्रॉपर्टीमध्ये नेमकी कोणाच्या कोणत्या हिश्श्याला किती जागा आहे आणि कोणाला कोणत्या हिश्श्याला किती जागा आहे याचं मूल्यमापन आणि अवलोकन करून घेण्यासाठी न्यायालय हे कमिशनरची अपॉइंटमेंट करतात. आणि कमिशनरची अपॉइंटमेंट केल्यानंतर जे काही अपॉइंट केलेले कमिशनर असतात तर ते कमिशनर हे प्रत्यक्ष जागेवर जाऊन त्या ठिकाणची परिस्थिती हाताळून त्यामध्ये त्या जागेची मोजणी करतात. कोणाच्या हिश्श्याला किती येईल या संदर्भातला संपूर्ण असा अहवाल ते न्यायालयाकडे पाठवतात. आणि न्यायालयाला जर वाटलं की घर मिळकतीमध्ये देखील वाटणी ही होऊ शकते तर अशा वेळेस त्या स्वरूपाचा अंतिम हुकुमनामा तयार केल्यानंतर त्या आदेशाचीही अंमलबजावणी केली जाते. आता यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर प्रॉपर्टीचं मोजमाप करताना जर कमिशनरला काही हरकत केली तर कमिशनर त्या संबंधित व्यक्तींविरुद्ध 353 खाली देखील गुन्हा दाखल करू शकतात. कारण न्यायालयाने अपॉइंट केलेला ते वकिलांची नेमणूक कमिशनर म्हणून केलेली असते आणि त्यांना जर हरकत अडथळा केला किंवा त्यांना जर वाटलं की या ठिकाणी जर आपण असं काम केलं, मोजमाप केलं किंवा ती जागा मोजण्याचा प्रयत्न केला तर अशा वेळेस भांडण होऊ शकतात, तर त्यावेळेस ते परत येऊ शकतात. आणि परत आल्यानंतर ज्या दिवशी हिअरिंग असेल त्या हिअरिंगमध्ये न्यायालयाला ते कमिशनर सांगू शकतात की आम्ही त्या दिवशी गेलो परंतु प्रतिवादीने या संदर्भातलं कोणतंही काम आम्हाला करू दिलं नाही.
तर त्यावेळेस वादीला परत न्यायालयामध्ये पोलीस प्रोटेक्शनचा अर्ज द्यावा लागेल आणि पोलीस प्रोटेक्शनचा अर्ज दिल्यानंतर पोलिसांच्या मार्फत त्या सदर जागेची मोजमाप करून किंवा ती प्रॉपर्टी ही वाटणी होऊ शकते किंवा नाही याचा संपूर्ण अहवाल तयार करून ते संबंधित कमिशनर म्हणजे अपॉइंटमेंट केलेले कमिशनर हे न्यायालयामध्ये ते पाठवू शकतात. तर अशा स्वरूपाचा हा प्रवास दिवाणी दाव्यामध्ये जर डिक्री झाला असेल दावा वादीच्या बाजूने तर त्याची अंमलबजावणी करण्यासाठी या या प्रक्रियेतून त्या वादीला जावं लागतं. परंतु काही वेळेस अशी परिस्थिती निर्माण होते की दरखास्त दाखल केलेली असते किंवा अंतिम हुकुमनामा मिळवण्यासाठी देखील दावा दाखल केलेला असतो, परंतु संबंधित व्यक्ती हा जर अपिलात गेला असेल तर मात्र अपील जोपर्यंत तुमचं संपत नाही तोपर्यंत खालची दरखास्ताला स्टे मिळतो. तर त्या स्टेच्या काळामध्ये खाली ज्या स्टेजवर ते प्रकरण असेल त्या स्टेजवर ते प्रकरण थांबवलं जातं आणि जोपर्यंत अपिलाचा निर्णय हा होत नाही तोपर्यंत ती दरखास्त देखील ही स्थगित केली जाते. परंतु जर अपिलामध्ये जर वादीचा निर्णय हा जर परत फिरला म्हणजे प्रतिवादीच्या बाजूने जर निर्णय आला तर ती झालेली दरखास्त ही ऑटोमॅटिकली कमी होऊन जाते. जर त्याने वादीने जर त्या न्यायालयाच्या अपिलाविरुद्ध जर कुठे वरती अपील केलं नसेल तर जर अपील केलं तर ती दरखास्त ही स्टे असते. म्हणजे जोपर्यंत तुमचा निकाल हा फायनल होत नाही तोपर्यंत तुमची जी दाखल केलेली दरखास्त असते तर ती ही स्टे असते. त्याच्यामुळे तिला लिमिटेशन किंवा मुदतीची बाधा येते असं काहीही होत नाही. त्यामुळे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाणी दाव्याची अंमलबजावणी कशी करून घेता येईल आणि दिवाणी दाव्यामध्ये वाद मिळकत जर घर मिळकत असेल आणि शेत मिळकत असेल तर अशा प्रॉपर्टीमध्ये त्याची अंमलबजावणी किंवा त्याचा ताबा हा तुम्हाला कसा मिळू शकतो या संदर्भातली फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेतली. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.